हॅलो गाईज, आपलं एस के मल्टी चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर नाट्यगृह ह्याच्या खाली स्टँडर्ड बँक आहे आणि तिथेच समोर हे दुकान दिसतंय कूल कॉटन. तर तिथे आपण जाणार आहोत. तर इ- तसेच तुम्हाला इथे लेडीजचे सर्व प्रकारचे कपडे मिळतील. तसेच तुम्हाला प्रेग्नेंट बाईचे सुद्धा इथे कपडे मिळू शकतात आणि सग सर्व ले सर्व तऱ्हेच्या कपड्यांचं इथे एकच भांडार आहे आणि ह्या एकाच दुकानात तुम्हाला सर्व काही मिळू शकतं.
गाईज, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर वेस्टला. तर अ, हे शॉप आहे, या शॉपचं नाव आहे कूल कॉटन्स आणि आज इथे आपण बघणार आहोत लेडीज वेअर सगळ्या प्रकारचे ड्रेसेस, मटेरियल्स इथे मिळतात. तर चला आता पाहूया. सो गाईज, या ओनर आहे तिकडच्या, तर त्यांचं तुमचं नाव सांगता?
प्रतिमा नांदेड.
प्रतिमा ताई. सो ताई, आम्हाला थोडी माहिती द्याल का तुमच्याकडे काय काय भेटतं?
माझ्याकडे कुर्ता, पॅन्ट, दुपट्टा सेट आहे. पु- पुन्हा सिंगल कुर्तीज पण आहेत. फोर फिफ्टी ते सेवन फिफ्टीच्या रेंजमध्ये आहेत. पुन्हा शॉर्ट कुर्तीज आहेत, अंडर undergarments आहेत. त्याच्यामध्ये स्पोर्ट्स ब्रा, नॉर्मल ब्रा, आपल्या पॅन्टीज वगैरे आहे ते आहे. त्याच्यानंतर सिमलेस पॅन्टी वगैरे लागतात ते आहे. अ, धोती आहे, स्कर्ट्स आहेत. त्याच्यानंतर माझ्याकडे ट्रॅक पॅन्ट्समध्ये ड्रायफिट मटेरियलमध्ये पण आहे, कॉटन मटेरियलमध्ये कॅपरी आणि लॉंग दोन्ही पण मिळेल तुम्हाला.
म्हणजे ओव्हरऑल लेडीजचे जेवढे काही अ, सामान आहे ते मिळतं.
हा, लेडीजचे जेवढे आयटम्स आहेत तेवढे माझ्याकडे मिळतात.
ठीक आहे.
लॉंग नाईटीमध्ये आहे, शॉर्ट नाईटी आहे, त्याच्यामध्ये अल्फाईन पण आहे, प्युअर कॉटन जयपूर कॉटनमध्ये पाहिजे ते पण आहे.
लॉंग नाईटी पण आहे. ओके, सो आम्हाला इथून सुरुवात करता का? थोडं दाखवता इथे ड्रेस मटेरियल्स?
हा टू पीसमध्ये आहे हा.
टू पीसमध्ये.
टू हां कॉर्सेट, लॉंग कॉर्सेट येतो ना तो आहे.
अच्छा,
हा तुम्हाला एट फिफ्टीला येणार.
हा लॉंग कॉट सेट आहे.
हा प्लाझो येणार त्याच्यामध्ये.
वाव, ह्याची प्राइस किती आहे?
हा तुम्हाला एट फिफ्टीला येणार. आणि ह्याच्यामध्ये सेम वाला असा प्रिंटवाला घेतला तर हा तुम्हाला नाईन फिफ्टीला येईल.
एट फिफ्टी. हा प्रिंटवाला नाईन फिफ्टी. मस्त आहे, छान आहे.
हे बघा, त्याला हा प्लाझो येईल. ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला एम टू डबल एक्सेल पर्यंत मिळेल.
M to double X L size.
हा, दुसरा हा बघा, हा कॉटनमध्ये आहे. हा तुम्हाला पंधराशे पन्नासला येणार.
पंधराशे पन्नासला.
त्याच्यामध्ये साईज तुम्हाला M to three X L आहे.
M to three X L size. Wow, मस्तच आहे हा, सुंदर दिसतोय.
पॅन्ट आहे त्याची
अच्छा, पॅन्ट आहे. हो,
आणि हा दुपट्टा येणार.
सुंदर थ्री पीस सूट आहे हा, मस्तच आहे.
थ्री पीस सूट आहे. माझ्याकडे मोस्टली थ्री पीसच आहे. टू पीस मध्ये फक्त ते दोन व्हरायटी दाखवली तीच येणार.
अच्छा,
थ्री एक्सेल मध्ये पाहिजे तर थ्री एक्सेल मध्ये पण आपल्याकडे आहे.
थ्री एक्सेल आहे हा.
हा, हा थ्री एक्सेल आहे.
ओके, सही आहे. शायनिंग पण छान आहे ह्याच्यावरती.
हा प्लाझो पॅटर्न शायनिंग आहे. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत. ह्याच्यामध्ये पण साईज तुम्हाला एम टू थ्री एक्सेल येईल. हे बघा, हा palazzo pant आहे.
M to three X L size.
धूपछाव कपड्यासारखं आहे ना?
धूप छाव कपडे सारखे. ह्याच्यामध्ये कलर्स पण येतात. हा बघा, हा दुपट्टा येणार तुम्हाला मोठ्या साईज.
बरं आहे, म्हणजे मोठ्या साईजच्या बायकांना बरं.
कलर पण तुमच्याकडे अवेलेबल आहेत.
कलर आहे त्याच्यामध्ये. दुसरा हा बघा, हा एक आहे चिकन मध्ये डबल एक्सेल.
डबल एक्सेल थोडं दाखवता का ताई? ह्याचा गळ्याचा पॅटर्न खूप छान आहे. हा रनिंग पॅटर्न आहे ना?
हो, वी नेक हल्ली सध्या चाललाय ना जास्त.
वी नेक मध्ये. हो, छान पॅटर्न आहे हा.
हे बघा, त्याच्यामधला पॅन्ट येणार त्याची. ह्याच्यामध्ये फक्त M to double X L size आहे. ह्याच्यात three XL नाही.
M to double X.
आणि याच्यात कलर पण असतील का?
ह्याच्यामध्ये एक हा कलर एक येणार आणि तुम्हाला एक हा येणार, एक हा ब्लू कलर आहे. दोन कलर.
अच्छा, दोन कलर आहेत.
काय काय पॅटर्न मध्ये तीन चार कलर येतात, काय काय मध्ये दोन येतात, काय काय सिंगल येतात.
ह्याची काय प्राइस आहे?
हा तुम्हाला चौदाशे पन्नास येणार पूर्ण सेट.
ह्याची प्राइस काय? ओके, आणि ह्याची साईज कुठली म्हणाले?
हा डबल एक्स, हा एक्सेल आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एम टू डबल एक्सेल मिळून जाईल.
ओके,
ह्याच्यात थ्री एक्सेल नाहीये, नाहीये.
थ्री एक्सेल नाही आहेत. अच्छा, सही आहे. कॉम्बिनेशन छान आहे. ह्याची प्राइस काय आहे?
थाउजंड फिफ्टी येणार.
अच्छा, हे सिम्पल कॉटन आहे.
हा सिम्पल कॉटन आहे.
ओके, म्हणजे ह्याने घातला तरी तुम्हाला गरम वाटणार नाही, एकदम व्यवस्थित होईल.
नाही, गरम नाही वाटणार. हा दुपट्टा येणार त्याचा आणि ही पॅन्ट.
हा, अच्छा, वाव, सही आहे. ह्याची साईज भेटेल का किती?
साईज याच्यामध्ये तुला M to double X.
M to double X L.
हा
Okay,
तर हा बघा, एक फ्लेक्स कॉटन बोलतात ना,
कुठला पॅटर्न आहे हा?
फ्लेक्स कॉटन आहे हा.
फ्लेक्स कॉटन. अच्छा, मस्त आहे.
मस्तच आहे, रनिंग कलर आहे.
हा इलेव्हन फिफ्टीला येणार, अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास.
ह्याच्यामध्ये पण M to double X L size मिळणार.
मस्त दिसतोय आई हा. ॲक्च्युली हा रनिंग कलर आहे.
आणि हल्ली हा कलर कलर जास्त चाललाय ना हा.
हो, सही वाटतो. ह्याची ओढणी पण खूप छान आहे, कारण का हेवी लुक जरा आपण कुठल्या फंक्शनला गेलं तर खूप छान उठून दिसेल.
हा पूर्ण सेट आहे, कुर्ता, पॅन्ट आणि दुपट्टा.
अच्छा, थ्री पीस सूट आहे हा.
थ्री पीस सूट आहे. अकराशे पन्नासला तुम्हाला येणार. ह्याच्यामध्ये साईजेस तुम्हाला M to double X L available आहे.
ओके, सो मॅडम, हे शॉर्ट कुर्तीज आहेत का?
हा, हे सगळे शॉर्ट कुर्तीज आहेत. हे सगळे तुम्हाला फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये येणार.
ओके,
ह्याच्यामध्ये हा पॅटर्न आणि हा पॅटर्न फ्री साईजमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एल टू फोर्टी फोर पर्यंत साईज मिळून जाणार. आणि त्याच्यात तीन चार कलर येतात.
अच्छा, ओके, ह्याच्यामध्ये तीन चार कलर आहेत.
ह्याच्यात तीन चार कलर आहेत. ह्याच्यामध्ये जवळजवळ सात आठ कलर येतात. ह्याच्यात पण सात आठ कलर येतात.
वाव, मस्त.
पण हे साईज फ्री साईज आहेत.
फ्री साईज आहेत हे.
हो,
ओके, आणि हे लॉंग आहेत का?
हे सगळे लॉंग आहेत. हे सगळे सेवन फिफ्टीला कुर्ते झाले.
सेवन फिफ्टी ओनली कुर्ती आहे सेवन फिफ्टी.
फक्त ओनली कुर्ती आहे. ओनली स्मोकिंगची शॉर्ट कुर्ती आहे, ही तुला सिक्स फिफ्टीला येणार आणि याच्यामध्ये लॉंग वाली घेणार तर सेवन फिफ्टीला येणार.
ओके
ही आणि ही सेवन फिफ्टीला नॉर्मल कुर्ती आहे.
ओके.
आणि ही cotton, pure cotton, Jaipur cotton midi आहे, फ्रॉक मिडी आहे. हे तुम्ही नॉर्मल पण लेडीज घालू शकता किंवा प्रेग्नंट वुमनला नुसतं घालायचं असेल त्यांच्यासाठी पण आहे.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला एल टू डबल एक्सेल.
मिळू शकते.
हां, या पॅटर्नमध्ये माझ्याकडे प्रेग्नन्सी मिडी पण आहे.
ओके, म्हणजे प्रेग्नन्सी वुमेनसाठी पण क्लोथ्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत. हेही छान. हे कुर्तीज आहेत का?
हो, या फक्त कुर्तीज आहेत, ह्याला पॅन्ट वगैरे काय नाही. ह्या सगळ्या seven fifty, eight fifty, six फिफ्टीच्या रेंजमध्ये या तुम्हाला एम टू डबल एक्सेलच्या साईजमध्ये मिळून जाणार.
ओके, आम्हाला हे रेडवाला दाखवता का?
हो,
म्हणजे हे कुर्तीवर आपण अ, खाली लेगिंग्स किंवा जीन्स काही वेअर करू शकतो.
काही घालू शकता.
प्लाझो पण छान दिसेल. हे मस्त कॉटनमध्ये आहे आणि ह्याचा कपडा पण खूप सुंदर आहे.
हा मटेरियल एकदम छान आहे, मिक्सिंग कपडा आहे, ह्याला अस्तर आहे, विथ अस्तर आहे हा
ओके, विथ अस्तर मिळतोय.
अस्तर येणार पूर्ण.
हो,
आणि हा फक्त सिंगल कुर्ता सेवन फिफ्टीला आहे, कारण ह्याला इथे पूर्ण असं वर्क आहे ना त्याच्यामुळे.
भरलेलं वर्क आहे. ओके, छान आहे.
छान आहे, कपडा पण चांगला आहे.
ह्याच्यामध्ये पण कलर येतील आणि याच्यात साईज अवेलेबल असतात, M to double X L sizes असतात याच्यात.
कपडा चांगला आहे, टिकणार आहे.
तशा प्रकारे बाजूचे लावलेले पण त्या रेड सारखा कुर्ता सेम सगळे तसेच आहेत हे.
कुर्ती ह्याच्याबरोबर तुम्हाला पॅन्ट्स कलरमध्ये पाहिजे असतील तर माझ्याकडे पॅन्ट्स अवेलेबल आहेत, लेगिन्स पण आहेत आणि सलवार पाहिजे तर सलवार पण मिळून जाईल. साईज साईज माझ्याकडे X to five X L to five X L मिळेल.
ओके, म्हणजे तुमच्याकडे आता पॅन्ट पण आहे का आम्हाला दाखवायला?
पॅन्ट पण अवेलेबल आहे. ते बघा, ही अशी पॅन्ट येणार, ह्याच्यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल.
तुमच्याकडे पटियाला पण मिळतो का?
ओके, ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील आणि ही पॅन्ट आहेत. ओके.
ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला एक्सेल टू फाय एक्सेल मिळून जाईल.
अच्छा, ह्याची प्राइस काय आहे?
एक्सेल टू थ्री एक्सेलची प्राइस थ्री फिफ्टी आहे आणि फाय एक्सेलची प्राइस फोर हंड्रेड आहे, कारण साईज थोडी मोठी येते त्याच्यामुळे त्याची प्राइस थोडी फोर हंड्रेड आहे.
ओके, पटियाला वगैरे सगळे पॅटर्न्स असतात का?
हा, पटियाला सलवार तुम्हाला थ्री हंड्रेडला मिळून जाणार, त्याच्यात पण कलर अवेलेबल मिळतील.
अच्छा, हे undergarments पण अ, तुमच्याकडे मिळतात.
हे सगळ्या पॅडेड ब्रा आहेत, ह्या सगळ्या तुम्हाला टू फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळणार.
हम्म.
त्याच्यानंतर ह्या सगळ्या स्पोर्ट्स ब्रा आहेत, ह्या साईजनुसार आहेत, म्हणजे थर्टी टू थर्टी फोर पर्यंत तुम्हाला सगळ्या टू फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळतील. त्याच्यापेक्षा थोड्या लॉ मोठ्या असतील तर त्या थ्री हंड्रेड थ्री फिफ्टीच्या मिळतील. बघा, याच्या फ्रंट ओपनवाल्या येतात, या थ्री हंड्रेडला आहे.
अच्छा, याला बटन्स पण आहेत.
हा, ह्याला फ्रंट ओपन आहे. त्याच्यामध्ये या कॉटनवाल्या पण आहेत माझ्याकडे, ह्याच्यामध्ये पण साईज छोटी मोठी दोन्ही मिळते, ते तुम्हाला थ्री फिफ्टीला येणार अशा येतात. त्याच्यामध्ये हे बघा, या सगळ्या स्पोर्ट्स ब्रा आहेत, हे तुम्हाला थर्टी टू थर्टी फोर साईजमध्ये येतील. ही तुम्हाला थर्टी टू थर्टी ह्याच्यामध्ये शॉर्ट आणि लॉंग या क्रॉप टॉप टाईप येतात मुलींना घालायला. ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल असतात माझ्याकडे थर्टी एट पर्यंत. दुसऱ्या ह्या आहेत, या पॅटर्नमध्ये पण थर्टी टू ते थर्टी सिक्स पर्यंत साईज अवेलेबल आहे. ही येणार थर्टी टू थर्टी फोर, या थर्टी सिक्स पर्यंत येतील. ही पण थर्टी सिक्स वाली आहे. ह्याच्यापेक्षा मोठ्या पाहिजे असतील हे बघ, थर्टी एट, हां, थर्टी एट फोर्टीची जे असेल साईज तर त्यांना पण अवेलेबल आहे.
मोठ्या साईजच्या पण आहेत. ओके. हे काय आहे?
ही फिडिंग पॅडेड ब्रा येणार.
ओके.
ते साधारण थर्टी सिक्सच्या पुढचेच येतात, त्याच्या आतली येत नाही, कारण नॉर्मल त्याच ह्याच्यामध्ये असतात.
बाळण झालेल्या बायकांना बरं पडेल फिडिंग करायला दूध पाजायला.
हा, त्यांच्यासाठी ह्या फिडिंग ब्रा आहेत. हे बघा, इथून ओपन करू शकता तुम्ही.
ओके, हे असं आहे. अच्छा, ओके.
याच्यामध्ये नॉन पॅडेड आणि पॅडेड दोन्ही पण मिळतात मला.
ओके, याचं बॅक कसं आहे?
हुकवाला येणार नॉर्मल.
हुकवाला आहे. अच्छा, नॉर्मल बॉडी shaper.
याच्यामध्ये थ्री एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल मिळेल, X L to three X L.
Three X L, X L to three X L.
हां,
Okay.
त्याच्यानंतर या इनर शॉर्ट्स आहेत. त्याच्यामध्ये पण साईजेस असतात, पण हे फ्री साईज आहे, म्हणजे कसं आम्ही कस्टमर बघून त्या हिशोबाने देतो त्यांना.
ओके.
दुसऱ्या सिमलेस पॅन्टी, त्याच्यामध्ये कॉटन पण येतात आणि ह्या असे मटेरियल मध्ये पण येतात.
Sleeveless panties.
साईजेस ह्याच्यामध्ये स्मॉल टू बिग येते.
ओके.
हा क्रॉप टॉप आहे, ह्याच्यामध्ये पण कलर अवेलेबल मिळतील.
ओके, हा क्रॉप टॉप आहे, म्हणजे जीन्स बीन्सवर मस्त दिसेल.
जीन्स वरती पण. हा कसा स्मॉल साईज आहे, म्हणजे खूप बिग साईज मध्ये नाही मिळत हा, स्मॉल साईज मध्ये मिळतो.
ओके, स्मॉल साईजमध्ये अवेलेबल आहे.
हा, ह्याच्यामध्ये बिग नाही आहे.
अच्छा.
हा जीन्स वरचा कुर्ता आहे. ह्याच्यामध्ये कलर्स मध्ये कमी मिळतात, पण ब्लॅक बेस मध्ये जास्त क्वांटिटी मध्ये मिळतात. ह्याच्यात कलर जवळजवळ तुम्हाला सात आठ कलर मिळून जातील.
ओके. हा फ्री साईज आहे.
पॅटर्न सेम येतो, डिझाईन सेम येते, फक्त कलरच चेंजेस होतात.
ओके, हा फ्री साईज आहे आणि ओके.
हा फ्री साईज आहे. धोती आहे, ही फ्री साईज मध्ये येते.
ही धोती आहे. ओके.
ह्याच्यामध्ये साईज एक येईल. कलर ह्याच्यामध्ये पाच सहा कलर अवेलेबल मिळतील. जे रनिंग कलर्स आहेत, navy blue, black, white colour.
अच्छा, फाय सिक्स कलर्स.
ही अफगाण पॅन्ट आहे.
ओके, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, म्हणजे धोती आहे, अफगाण पॅन्ट आहे.
हा पॅटर्न आहे, पॅन्ट, धोती पॅन्ट. हा स्कर्ट आहे
वाव, मस्त आहे.
आणि हा ही ट्रॅक पॅन्ट आहे.
ट्रॅक पॅन्ट आहे, म्हणजे जिम वगैरे किंवा जॉगिंगला जाताना मस्त.
ह्याच्यामध्ये हा त्याच्यासाठी जॉगिंगसाठी ह्याच्यामध्ये तुम्हाला थ्री फोर्थ पण मिळेल आणि लॉंग पण मिळेल.
अच्छा.
ह्याच्यामध्ये ड्राय फिट मटेरियल पण येतं सिल्की टाईप मध्ये आणि कॉटन मध्ये पण येतं.
ओके.
दोघांच्या रेंज वेगळ्या वेगळ्या आहेत.
अच्छा, याचे वेगवेगळे कॉस्ट आहेत प्रत्येकाची.
हा, आणि ही धोती युनिव्हर्सल आहे, दोघं पण घालू शकतात. माझ्याकडनं कस्टमर दोन्ही पण नेतात.
म्हणजे लेडीज अँड मेल्स दोन्ही हे वेअर करू शकतात.
दोन्ही घेऊन. हो.
ओके. आणि हे पाठी गाऊन्स वगैरे पण आहेत का? ओके. हां. सो इथे गाऊन्स बरेचसे कलर्स पण भेटतील आणि बरेचसे पॅटर्न्स पण आहेत. हे नाईट गाऊन पण आहेत ना तुमच्याकडे?
हा होजियरीमध्ये आहे, हे कॉटन मध्ये आहे, हे अल्फाईन आहे, हे अल्फाईन मध्ये आहे.
ओके.
त्याच्यानंतर असं तुम्हाला प्युअर जयपूर कॉटन पाहिजे असेल हे बघा, असे जयपूर कॉटन मध्ये पण डिझाईन्स, कलर मिळून जातील. साईज एकच असते याच्यामध्ये, जम्बो साईज मध्ये नाहीये. साईज आपली रेग्युलर साईज जी आहे तीच येते त्याच्यामध्ये.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळतील. हे बघा, आता बाटिक मध्ये वगैरे आहे,
बाटिकमध्ये पण आहे.
बाटिक मध्ये पण आहे. हे प्युअर कॉटन आहे, ह्याला ओव्हरलॉक आहे, त्याच्यामुळे ह्याला म्हणजे शिलाई वगैरे मारण्याची तुम्हाला गरज वाटत नाही.
गरजच वाटत नाहीये.
बाकी अल्फाईन मध्ये डिझाईन्स, कलर तुम्हाला भरपूर मिळून जातील. हे बघा, अशा टाईपमध्ये ही तुम्हाला ही आहे थाउजंडच्या रेंजमध्ये ते, पण प्युअर अल्फाईन आहे.
ओके. ह्याची कॉस्ट रेंज कुठपासून चालू? अ, ओके.
हा कपडा मटेरियल वेगळा येतो त्याच्यामुळे.
अच्छा. हां.
आणि हे सगळे फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये जयपूर कॉटन, हे प्युअर कॉटन येतात सगळे.
ओके.
बाकी ही आहे, ही टू फिफ्टीला आहे, ह्याला तुम्हाला शिलाई वगैरे मारावी लागेल.
अच्छा. मग छान आहे.
होजेरी नाईटी आहे, त्याच्यामध्ये स्लीव्ज वाली आणि नॉन स्लीव्ज वाली दोन्ही पण येतात. साईज तुम्हाला डबल एक्सेल पर्यंत, L to double X L size मिळून जाणार. आणि या शॉर्ट आहेत, थ्री फोर लेंथ मध्ये येतात.
हो, लेंथमध्ये आणि ह्याला पॉकेट पण आहे,
ह्याला पॉकेट
ह्याला साईड पॉकेट पण येणार.
साईड पॉकेट पण आहे. सही आहे, मस्त. ह्याच्यात कलर्स?
ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल, ह्याच्यामध्ये स्लीव्ज वाल्या पण आहेत, थ्री फोर स्लीव्ज वाल्या जे मी तुम्हाला बाहेर दाखवले त्याच्यामध्ये पण आहे. एल आणि डबल एक्सेल साईज अवेलेबल आहे त्याच्यामध्ये. हे त्याच्यापेक्षा थोडे शॉर्ट येतात.
ओके, छान आहे.
छान आहे तरुण मुलींना
यंग
हो, तरुण
वगैरे
गर्ल्ससाठी छान आहे.
मुलींना घालायला. हो, बघा अशा टाईप,
आणि पिकनिक वगैरे कुठेही गेलं, रात्री झोपताना पण छान आहे.
छान.
या अशा टाईप मध्ये येणार.
हे
टाईपमध्ये.
हा
शॉर्ट्स मध्ये येणार का अशा टाईप मध्ये? ओके. हा कोणता गाऊन आहे?
हा फिडिंग मिडी आहे, लेडीजला वेअर करण्यासाठी.
ओके.
बघा, इथे चेन येते ह्याला.
चैन आहे.
हा पण प्युअर कॉटन आहे, फ्रंट चेन येते आणि याची चेनची हे एवढी व्यवस्थित आहे ना की तुम्हाला दिसणार पण नाही याला चेन लावली आहे म्हणून, कळणार पण नाही.
ओके, प्युअर कॉटन.
म्हणजे रेग्युलर सुद्धा त्या बाहेर त्यांना जायचं असेल, वेअर करायचं असेल तर ते करू शकता.
ओ हो.
हे प्युअर कॉटन येतं, ह्याच्यामध्ये फॅन्सी आयटम नाही माझ्याकडे. प्युअर कॉटन, जयपूर कॉटन, याला शिलाई मारण्याची पण गरज नाही आहे. कपडा श्रिंक वगैरे नाही होत त्याचा.
ओके, छान आहे, मस्त आहे आणि कपडा पण छान लागतोय हाताला.
कपडा पण छान आहे. ह्याच्यामध्ये L to double X L size येते.
साईज आहे.
माझ्याकडे जॉकी आणि वॅन हुसेनच्या पॅन्टी मिळतील. M to double X L size available आहे, त्याच्यामध्ये मिळून जातील. ब्रामध्ये पाहिजे असेल तर जॉकी नॉन पॅडेड मिळेल, thirty two to thirty six thirty eight पर्यंत मिळून जाते.
पण बघितले बऱ्याचशा लेडीज वेअर्स या ताईंकडे खूप छान प्रकारे लेडीज वेअर्स क्लोथ मिळतात आणि प्रेग्नेंट बाईपासून ते रेग्युलर लेडीजपर्यंत सगळ्या प्रकारचे इथे लेडीजचे कपडे मिळतात. सो तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. अशा प्रकारे मी हा ब्लॉग इथे समाप्त करत आहे आणि तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.